नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज अंकगणितच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण काळ, काम आणि वेग म्हणजेच टाईम, वर्क अँड स्पीडचे 5 महत्त्वपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1, ए हा एक काम 10 दिवसात संपवतो. आपण सर्वच्या सर्व प्रश्न आपल्या जी मेथड आहे LCM मेथडनं सॉल्व्ह करणार आहोत, म्हणजे टोटल काम काढून त्याला सॉल्व्ह करायचं. चला बघू. ए हा एक काम 10 दिवसात संपवतो, ए हा एक काम 10 दिवसात संपवतो, बी हा तेच काम 20 दिवसामध्ये संपवतो. जर एने 3 दिवस काम केले व तो सोडून गेला तर शिल्लक काम बी किती दिवसात पूर्ण करेल? चला सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, टोटल वर्क काढून घ्यायचं आहे. टोटल वर्क काय असेल, या दोघांची LCM किंवा अशी संख्या जेणेकरून या दोघांनी त्याला पूर्ण भाग झालेली संख्या असेल 20, म्हणजेच काय, यांनी याला भाग घाला 1 येईल, यांनी याला भाग घाला 2 येईल. ठीक आहे, हे असेल एका दिवसाचे काम. तुमचा हा काढून झाला जेणेकरून तुमचा अर्धा प्रश्न सॉल्व्ह झाला. ठीक आहे, एका दिवसाचे काम ए एका दिवसामध्ये 2 काम करतो, बी एका दिवसामध्ये 1 काम करतो. पुढं काय म्हणतो, एने 3 दिवस काम केले, एने किती दिवस काम केले 3, एका दिवसात किती काम करतो 2, टोटल काम किती झाले 6. तर शिल्लक काम बी किती दिवसात पूर्ण करेल, टोटल काम आहे आपलं 20, टोटल काम आहे 20, तर शिल्लक किती राहील, 20 मधून 6 गेले, 14 काम शिल्लक राहील. हा कोण काम कंप्लीट करणार आहे, हा कंप्लीट करणार आहे बी. बी एका दिवसामध्ये 1 काम करतो तर 14 काम करायला किती दिवस लागतील, 14. सो पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कसं केलं आपण, आधी काय केलं, पूर्ण वर्क टोटल वर्क काढून घेतलं आपण. कसं काढून घेतलं, त्यांचे जे दिवस आहेत त्यांची LCM काढली, लसावी काढली आणि त्यावर आपण एका दिवसाचे काम काढले, जे की बीचं होतं 1 दिवस, एचं होतं 2 दिवस, आणि त्यानंतर 3 दिवसात त्यांनी किती काम केलं असेल, 6 काम केलं असेल, राहिलेलं 14 काम पूर्ण करायला बीला 14 दिवस लागतील. चला पुढचा प्रश्न बघू. ए हा एक काम 20 दिवसामध्ये संपवतो. चला ए हा एक काम 20 दिवसामध्ये संपवतो, बी हा तोच काम 30 दिवसामध्ये संपवतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये संपवतील, म्हणजे आपल्याला ए प्लस बी एकत्र काम किती दिवसामध्ये संपवतील हे काढायचं आहे. परत तेच LCM काढा, टोटल वर्क काय येईल, 20 आणि 30 सगळ्यात छोटी संख्या काय असेल, 60 असेल. हे काय झालं टोटल वर्क पूर्ण काम. तर बीला किती दिवस लागतील, 2 दिवस, एला 3 काम. तर हे काय एका दिवसाचे काम, म्हणजे बी एका दिवसात 2 काम करतो, ए एका दिवसात 3 काम करतो. आता काय विचारलं की दोघे मिळून म्हणजे काय, A plus B. A plus B काय करतील, एका दिवसात किती काम करतील, 3 प्लस 2 म्हणजे 5 काम करतील. टोटल काम आहे 60, एका दिवसात 5 काम, डायरेक्टली काय येईल, पूर्ण काम करायला किती दिवस लागतील, 12 दिवस. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक 1 याचे हे अचूक उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. ए हा बीच्या दुप्पट, दुप्पट म्हणजे काय, 2 न गुणाकार वेगाने काम करतो. सी हा ए आणि बीच्या दोघाच्या एकत्रित कामावर काम करतो. म्हणजे ए जेवढं काम करतो प्लस बी जेवढं काम करतो, दोघांचं मिळून कोण काम करतो, सी काम करतो. जर ए हा स्वतंत्रपणे 12 दिवसात काम संपवतो, चला ए न 12 दिवसात काम संपवतो, तर तिघी मिळून किती दिवसात संपवतात? आपल्याला काढायचं काय, A plus B plus C एकत्र काम केलं तर काम किती दिवसामध्ये संपेल? तर या इक्वेशनवर आपल्याला बीचं काम काढता येईल का? तर ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. जर दुप्पट करून 12 संपत असेल तर बीला किती टाईम लागेल मग, 24 टाईम लागेल. चला यांची आपण काय करू, परत सवे काढू. 24, बी एका दिवसामध्ये 1 काम करतो, ए एका दिवसामध्ये 2 काम करतो. तर इथे काय सांगितलंय, सी बरोबर ए प्लस बी, म्हणजे आपण जर सी घेतलं तर एका दिवसात किती काम करेल तो, 3 काम करेल. सी किती काम करेल, एचं 2 बीचं 1, या दोघांची बेरीज केली किती काम करेल, 3 काम करेल. आता काय, तिघं मिळून एका दिवसामध्ये किती काम करतील, 2 अधिक 1 प्लस 3 किती होईल, 6 काम करतील. टोटल काम किती आहे, 24. मग 24 काम करायला एका दिवसात 6 होत असेल तर किती दिवस लागतील, 4 दिवस. पर्याय क्रमांक 3 याचं काय असेल, अचूक उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ए हा एक काम 24 दिवसात संपवतो. ए हा एक काम 24 दिवसात संपवतो. बी हा तोच काम 48 दिवसात संपवतो. सी हा तो काम 16 दिवसात संपवतो. तर तिघी मिळून ते किती दिवसात संपवतील? सोपा प्रश्न आहे. काय करावं लागेल, LCM. काय असेल LCM? तर अशी संख्या घ्यायची जेणेकरून पूर्ण भाग गेला पाहिजे. पूर्ण भाग आपल्याला 48ला 24 जातो, 16ने पण जातो. 16 त्रिक 48, एक दिवसाचं काम सीचं 3, बीचं 1 आणि एचं 2. एका दिवसातलं काम काय, एचं 2 आहे, बीचं 1 आहे, सीचं 3 आहे. तर तिघी मिळून करा बेरीज, काय येईल, 6. एका दिवसात तिघी मिळून किती काम करतात, 6. टोटल काम किती आहे, 48.
काय येईल? 6 8 48. पर्याय क्रमांक 1 याचं काय असेल? अचूक उत्तर असेल. चला पाचवा आणि शेवटचा प्रश्न बघू, जो की खूप महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. फक्त समजून घ्या, खूप सोपा प्रश्न आहे. ए हा एक काम 40 दिवसामध्ये संपवतो. ए हा एक काम 40 दिवसामध्ये संपवतो. बी हा तेच काम 50 दिवसामध्ये संपवतो. सी हा तेच काम 60 दिवसामध्ये संपवतो. तर पुढं बघू, पहिला आपण LCM काढू. LCM बघा, अशी संख्या घ्यायची आहे जेणेकरून सर्वांना पूर्ण भाग जाईल. तर काय येईल? 300ला येणार नाही, 600 घेऊ. सोपी संख्या घ्यायची जेणेकरून आपल्याला कॅल्क्युलेशन फास्ट करता येईल. ठीक आहे, इथं काय येईल मग? एका दिवसातलं काम सीचं 10, बीचं 12 आणि एचं 15. चला, एका दिवसातलं एचं काम किती आहे? 15, बीचं 12, सीचं 10. चला पुढं बघा, जर एने 8 दिवस काम केले, चला एने किती दिवस काम केले? 8. एका दिवसात काम करतो 15, 15 8 20, 120 काम झाले इथं. ठीक आहे, व तो सोडून गेला. तो सोडून गेल्यानंतर राहिलेल्या कामातले अर्धे काम बीने संपवले. 600मधून 120 गेले, 480 काम उरलं आपलं. आता त्यातलं अर्ध म्हणजे 480चं अर्ध किती होईल? 240 काम. 240 काम कोणी कंप्लीट केलं आहे? बीने संपवलं आहे. ठीक आहे, आता टोटल काम किती राहिलं असेल? 240 राहिलं असेल. शिल्लक काम सी किती दिवसात संपूर्ण करेल? सी एका दिवसामध्ये किती काम करतो? 10. तर 240 काम करायला त्याला 10 दिवसात किती दिवस लागेल? 24. तर 24 दिवसामध्ये सी काय करेल? 240 काम पूर्ण करेल. प्रश्न फक्त मोठा आहे, उत्तर खूप सोपं आहे. कसं केलं परत एकदा बघा. काय केलं आपण? LCM 600 काढून घेतलं, पर डे वर्क काढलं 15, 12 आणि 10. त्यानंतर त्यांनी दिले एने 8 दिवस काम केले, सो एचं वर्क आलं 120 दिवस. त्यानंतर बीनं अर्धं काम केले, बीनं किती काम केलं असेल मग? 240. अर्धं कशाचं? राहिलेलं अर्धं. आणि जे उरलेलं 240 आहे ते कोण कंप्लीट केलं? सीनं. एका दिवसात 10 काम करतो, 240 वर्क करायला त्याला किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि पाहत राहा SJ study centre. धन्यवाद.